त्या लग्न मंडपामध्ये ना सगळ्यात जास्त रडणारा बाप असतो. तुम्ही नीट बघा. मावशी पडते रे दादा, मावशी गळ्यामध्ये पडते, लेकीच्या गळ्यात पडू पडू रडते. पण मावशीचं रडणं हे क्षणिक असतं. आई रडते, आईचं रडणं कामापुरतं असतं. चुलता रडतात, चुलत्या रडतात, सगळे रडतात. पण एक पात्र बापाचं असतं, जो बाप लग्न मंडपात रडत नाही. मग कुठेतरी पाठीमागे जातो आणि पाठीमागे रडत राहतो. का तर माझ्या लेकीला आज कायमच सोडून जायचं, मला कायमच सोडून जाणार आहे माझी लेक. आणि लेकीच्या जवळ जातो बाप, लेकीच्या डोळ्यातले अश्रू पुसणारा तो बाप असतो महाराज. आज इथून पुढे ना या बाबांची जी मुलगी ना, ती कधी माय माहेरात येऊ द्या, तिला बापाचं छत्र पुन्हा या माहेरात दिसणार नाही महाराज. सगळं मिळेल तुला, पण बाप पुन्हा या उमऱ्यामध्ये दिसणार नाही. सर्वात मोठं दुःख त्या मुलीला आहे महाराज. कारण बापाचं लेकीचं नातं जगावेगळं असतं महाराज. किती वेगळं नातं आहे बघा. जिजू जिजू संसाराचा.
गाडा हाकला पोटामध्ये आसू जरी कणा बाकला, घडीभर तू थांब जरा ऐक त्याची धापर, लय अवघड हाय गड्या उमगाया बापर, उमगाया बापर, लय अवघड हाय गड्या उमगाया बापर, उमगाया बापर.
या एक कविताकारानं त्या कवितेतून बापाचं वर्णन केलं महाराज. मग अशी दादा मला आल्या आल्या म्हटला, या अख्ख्या महाराष्ट्रात माझ्या बापासारखा बाप पुन्हा मिळणार नाही. आणि खरंय दादाचं, त्या दादानं या बाप आपल्या वडिलांकरता नोकरी सोडली महाराज. असा मी महाराष्ट्राच्या पाठीवर पहिला मुलगा पाहिलाय, पहिला मुलगा ज्यानं आपल्या वडिलांकरता नोकरीवर पाणी अर्पण केलं. आणि एक सांगू दादा, विसरू नको रे आई बापाला, जिजवली त्याने काया, काया झिजवून तुझ्या शिरावर धरली सुखाची छाया रे वेड्या, मिळणार नाही तुला आई बापाची माया. तुला मिळेल बंगला गाडी, शेतीवाडी मोटार गाडी, आई बाप मिळणार नाही प्राण्या जाण राहू दे थोडी, प्राण्या जाण राहू दे थोडी. विसरू नको रे आई बापाला, झिजवली त्याने काया, काया झिजवून तुझ्या शिरावर धरली सुखाची छाया रे वेड्या, मिळणार नाही तुला आई बापाची.
एखादी मुलगी ना महाराज नांदायला निघू द्या, नांदायला, आणि मुलगी नांदायला नांदायला निघाल्यानंतर तुकोबाराय वर्णन करतात, मुलगी जर गाडीमध्ये जाऊन बसली ना, तर गाडीमध्ये बसलेल्या मुली मुली मुलगीनं बसावं आणि पाठीमागून बापानं यावं महाराज. बाप पाठीमागून आल्यानंतर त्या मुलीला जाताना पाहतो, कन्या सासुरासी जाय, कन्या सासुरासी जाय,
सासुरासी
मागे परत दोन्ही पाय, मागे परत दोन्ही पाय,
मागे
मागे परत दोन्ही पाय, मागे परत दोन्ही पाय,
मागे परत मागे परत
कैसे झाल्या माझ्या जीवा, कैसे झाले माझ्या जीवा. मागे परतोनी पाय, मागे परतोनी पाय,
मागे
मुलीला बापाचं महत्व तेव्हा कळतं महाराज. आणि त्या मुलीनं नांदायला जावं, नांदायला निघून गेलेली मुलगी ना दहा पाच दिवस दहा पाच वर्ष राहते. बापाचा रात्रंदिवस फोन चालू असतो.